महाराष्ट्र शासन सांस्कृतिक संचालनालय आणि सांस्कृतिक विभागातर्फे राज्यात प्रत्येक जिल्ह्यात महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र याच महासंस्कृती महोत्सवात शासकीय पैशांची उधळपट्टी केल्याचं समोर येत आहे. आमचे प्रतिनिधी गौरव राणे यांनी माहिती अधिकारात माहिती मागवल्यावर महासंस्कृती महोत्सवात कंत्राटदार कंपनीनं अनावश्यक खर्च दाखवून जास्तीचे पैसे घेतल्याचं समोर आलंय. दरम्यान आम्ही महासंस्कृती महोत्सवाचे व्यवस्थापक विजय बनसोडे यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असताना त्यांनी भेटून बोलतो असं सांगून फोन बंद केला. यासंबंधी आमचे प्रतिनिधी प्रतीक्षा काटे फोन कॉलद्वारे जोडले गेले आहेत. प्रतीक्षा, काय सांगणार, कशा पद्धतीनं जळगावात महासंस्कृती महोत्सवात घोटाळा झालाय, काय अधिकची माहिती आहे?
राज्यात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवाअंतर्गत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यातच लोप पावत असलेल्या लोककला आणि संस्कृतीचे जतन संवर्धन व्हावं यासाठी शासनाकडून महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यात या महोत्सवासाठी सर्व जिल्ह्यांना मिळून 73 कोटी 10 लाख रुपये खर्च मंजूर करण्यात आला होता. यातच जळगावात 1 कोटी 73 लाख रुपये खर्चून जळगावात महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये दोन वेळा झालेल्या पत्रकार परिषदेवर 2,54,238 रुपये खर्च दाखवण्यात आले. शिवाय सार्वजनिक टॉयलेटची सोय नसताना यासाठी 1,16,950 रुपये खर्च दाखवण्यात आला. याशिवाय निमंत्रण पत्रिका, पासेस, सोशल मीडिया ब्रँडिंगसाठी 6 लाख रुपये दाखवण्यात आला, जो वास्तविकतेत केला गेला नव्हता. पत्रकार परिषदेसाठी असणाऱ्या स्टेशनरीजचा खर्च 3 लाख रुपये दाखवण्यात आला. मात्र पत्रकार परिषदेत पाणीसुद्धा पत्रकारांना देण्यात आलं नव्हतं. शिवाय 5 दिवस लावण्यात येणाऱ्या होर्डिंगचा खर्च हा देखील दुप्पट दाखवण्यात आल्याने कंत्राटदार राजेश टेंट हाऊस आणि संबंधित सरकारी अधिकारी ज्यांनी या महोत्सवाचं नियोजन केलं त्यांनीच मिळून लाखोंचा घोटाळा केला असल्याचं समोर येतं.